उद्या तुम्ही शाहू फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायला सुद्धा बंदी घालाल. तुम्ही जय भवानी आणि जय शिवाजी या घोषणेवर सुद्धा बंदी घालाल. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करायला सुद्धा बंदी घालाल. तुम्ही म्हणाल ही सगळी नावं एकेरी आहेत. तुम्ही जन्म दिलेल्या मुलाच्या नावापुढे सुद्धा छत्रपती लावायला सांगाल. तुम्ही उपमुख्यमंत्र्यांच्या वडिलांच्या नावासमोर सुद्धा तुम्ही छत्रपती लावायला सांगाल. एवढंच काय, तुम्हाला जे तुमच्या डोक्यात आहे आणि जे तुम्हाला उन्माद करायचं आहे, अविचारी पद्धतीनं हल्ले करायचे किंवा दहशत निर्माण करायचे, म्हणजे तुमच्याच बापदाद्याची प्रॉपर्टी हा महाराष्ट्र, हा देश म्हणजे बाकी सगळे वेडेत, इथले नाहीत किंवा इथं कायद्याचं राज्य नाही, इथं हुकुमशाहीच आहे असं ज्यांना वाटत असेल आणि संभाजी हे नाव ज्यांना एकेरी वाटत असेल, शिवाजी हे नाव ज्यांना एकेरी वाटत असेल, ते बालबुद्धीचे आहेत, ते विचारांनी दळभद्री आहेत, त्यांना त्या नावाबद्दल अजिबात प्रेम नाही, त्यांना त्या नावाबद्दल अजिबात सन्मान वाटत नाही. ते ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची, सोलापूरकर, कोरटकर, छिंदम, जेम्स लेन अशी कित्येक मंडळी सर्रास बदनामी करतात. सरकारमधले नेते, प्रशासनातली लोक, मंत्री सुद्धा चुकीचा इतिहास सांगतात, खोटा इतिहास मांडतात. त्यावेळेस हे कुठल्या बिळात लपलेले असतात? ज्यावेळेस देशाचे मोठे मोठे नेते महाराष्ट्रात येऊन शिवाजी शिवाजी हा उच्चार करतात, त्यावेळेस ह्यांना छत्रपती लावा म्हणून आठवण येत नाही का? आणि बाळांनो, हेही गोष्ट लक्षात ठेवा, मी जे काही छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, छत्रपती संभाजी महाराजच्या इतिहासाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, त्यांच्या कर्तृत्वाबद्दल एका नावामध्ये सगळं सामावलेलं आहे सांगत असताना संभाजी हे नाव कसं पूर्ण आहे हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वांना जय जिजाऊ, Jai Shivray, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा.
संभाजी ब्रिगेडनं एकोणीसशे नव्वद साली ज्यावेळेस नव्वदच्या दशकामध्ये शिवाजी संभाजी हे नाव मुलाबाळांची ठेवली जायची, संभाजी या नावाबद्दल तर इतका चुकीचा इतिहास ज्या काळामध्ये लिहिला गेलेला आहे, तथाकथित नाटककारांनी, कथा कादंबऱ्याकारांनी संभाजी राजांना अत्यंत चुकीच्या पद्धतीने इतिहासात पुस्तकांमध्ये मांडलंय, पाठ्यपुस्तकात सुद्धा. त्या काळात मराठा सेवा संघाने माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी तरुणांचं संघटन म्हणून Sambhaji Brigade हे नाव त्या ठिकाणी संघटनेचं ठेवलं, कारण संभाजी या नावात तरुणांची शक्ती एकवटेल. जी मुलं लाठ्या काठ्यांमध्ये किंवा दंगलीमध्ये वापरली जातात त्यांच्या हातात आपण पुस्तकं देऊ, त्यांना सक्षम विज्ञानवादी बनवू. आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून संभाजी ब्रिगेडचा जन्म झाला. संभाजी हे नाव पूर्ण आहे, आदरार्थी आहे. छत्रपती ही पदवी आहे. कोल्हापूरचे युवराज संभाजी राजे छत्रपती हे सुद्धा त्यांच्या नावाच्या अगोदर छत्रपती लावत नाहीत, नंतर लावतात. त्यांना जाऊन विचारा का असं करताय, किंवा शिवाजी विद्यापीठामध्ये जा, त्यांनी का छत्रपती नाव लावलं नाही? काही प्रोटोकॉल्स असतात. उद्या काही चुकीच्या घटना कार्यकर्त्यांकडून घडल्या त्याला जबाबदार कोण? पण Sambhaji Brigade आजपर्यंत Sambhaji Brigade ह्या नावाचा सन्मान करत आली, कधीही चुकीचं केलं नाही. एकेरी नाव कशाला म्हणतात? संभा, शिवा. का हो इतिहासामध्ये तुम्ही आजपर्यंत सहन केलं, होता जीवा म्हणून वाचला शिवा. का होते जीवाजी का म्हणले नाहीत? म्हणून वाचले शिवाजी का म्हणले नाही? शिवाजी हे नाव पूर्ण आहे, संभाजी हे सुद्धा नाव पूर्ण आधारार्थी. जी या शब्दात इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे, कुठल्याही नेत्याला नावाच्या नंतर जी लावलं जातं हा तो सन्मान आहे. ज्यांची बालिश बुद्धी आहे त्यांना ते कळणार नाही, पण मी त्यांना वाईट सुद्धा यासाठी म्हणणार नाही, कारण त्यांना काही अंशी प्रेम दाखवायचंय. मग ज्या ज्या वेळेस बदनामी झाली, आरोप करतात Sambhaji Brigade अशी संघटना आहे, आक्रमक संघटना आहे, पण आमच्या राजांचा बाप बदलण्याचा प्रयत्न झाला, जिजाऊंच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न झाला. बाळानो चड्डीत होता तुम्ही, तुम्हाला माहित सुद्धा नाही त्या काळी. आणि लढाई ही तशाच पद्धतीने करावी लागते. गाफील ठेवून हल्ले करण्यापेक्षा सांगून किंवा आमच्या इतिहासावर तुम्ही केले जनजागृती करून काही गोष्टी केल्या जातात.
बरेच जण भाषणामध्ये म्हणतात हा शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. उद्या तुम्ही ते नाव घ्यायला पण बंदी कराल. तुम्ही म्हणाल शिव नाव घ्यायचं नाही कारण ते एकेरी आहे. मग त्या शिवसेनेला जाऊन म्हणणार का उद्धव ठाकरेंना अगोदर का म्हणाला नाही तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना, तुम्ही शिव का लावलं? आपण म्हणतो फुले, फुलेंचा एकेरी उल्लेख नाहीये का? शाहू, शाहू छत्रपती आहेत ते, छत्रपती शाहूजी महाराज आहेत ते, राजश्री, तिथं सुद्धा शाहू नाव एकेरी घेतलं जातं. असं तुम्ही ज्यावेळेस म्हणाल त्यावेळेस का तुम्हाला त्याची काही वाटत नाही, का राग येत नाही? अजून सगळ्यात महत्वाचं, काही दिवसांनी म्हणतात आंबेडकर हे नाव पूर्ण घ्या, आंबेडकर जी म्हणायचं. लक्षात घ्या, शिवाजी, संभाजी, फुले शाहू आंबेडकर या शब्दांमध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की मेलेला माणूस सुद्धा जिवंत होऊ शकतो, जिवंत झालेला उठून पळू शकतो. आणि एकदा जो पळतो ते व्यवस्थेच्या विरोधात लढण्यासाठी. या नावामध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की बारा हत्तीचं बळ प्रत्येक व्यक्तींमध्ये येतं. ते नाव तुम्हाला एकेरी वाटतं, तुमच्या बुद्धीला गहाण ठेवलंय तुम्ही. तुम्ही अशा पद्धतीने हे करणार. अजून सगळ्यात महत्वाचं, ज्यांना ज्यांना छत्रपती Shivaji Maharaj समजले, ज्यांना छत्रपती Sambhaji Maharaj समजले, ज्यांनी त्यांचा खरा इतिहास समजून घेतला, त्यांच्याच विचारांवर काम करतात. एखादा चित्रपट बघून किंवा कोणतरी सांगतंय म्हणून पेटून उठून उपयोग नाही. वृत्ती चांगली पाहिजे, आपली कृती चांगली पाहिजे, आपले विचार सुद्धा तसेच पाहिजेत. विचार घाणेरडे ठेवायचे, मनात सूडबुद्धीचं घाणेरडं विष पेरायचं आणि दुसऱ्याला शहाणपण शिकवायचं, हा बुद्धिभेद समजून घेतला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेस आपण एखादा पक्ष संघटन नोंदणी करतो, ती एक शासनाची पॉलिसी आहे. आता तुम्ही जा, महापुरुषांच्या नावचं त्या ठिकाणी आम्हाला नोंदणी करायची, तुम्हाला परवानगी देतात का बघा. देवदेवतांच्या नावांची नोंदणी करायची, परवानगी देतात का बघा. सरकार परवानगी देत नाही, ही जुनी नोंदणी आहे. आणि एखाद्या संघटनेने जर एक नाव लावलं तर दुसऱ्याला ते नाव मिळत नसतं. धर्मादाय आयुक्त असेल किंवा कुणीही असतील, प्रत्येकाचा एक प्रोटोकॉल ठरलाय. कळतो का तुम्हाला प्रोटोकॉल? तुम्ही म्हणजे झुंडशाही मोडीत काढली जाणार. तुम्ही आम्ही आपण सगळे म्हणजे नीट बोलायची, चर्चा करायची, त्याला लोकशाही म्हणतात.
आणि धर्मादाय आयुक्ताकडे ज्यावेळेस नोंदणी होते त्यावेळेस तीन नावाची सूचना करावी लागते, ऑप्शन द्यावे लागतात आणि त्यापैकी ते ठरवतात नावात काय बदल करायचा आणि काय आपल्याला द्यायचं. तशा पद्धतीनं Sambhaji Brigade हे नाव मिळालेलं आहे. नावात ताकद आहे, नावात प्रेरणा आहे, वादळ आहे, सबकुच आहे, पण इथल्या भगव्यासाठी आहे. संभाजी ब्रिगेडला इथला आमच्या महाराष्ट्राचा भगवा महत्वाचा आहे. तो जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा आहे, तो वारकऱ्यांचा आहे, तो बुद्धांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो भगवा तो आमचा आहे. तुम्ही आम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण करा. संभाजी ब्रिगेडचा एकदा इतिहास तपासा आणि एकदा तुमचा इतिहास तपासा. तुमचे काम तपासा मग ब्रिगेडचे काम तपासा. इतिहास हा आमचा ज्वा म्हणजे जिवंतपणाचं, ज्वाजल इतिहासाचं आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या जगण्याचं साधन आहे इतिहास. इतिहासातून प्रेरणा घेतल्याशिवाय तुम्ही इतिहास घडवू शकणार नाही. म्हणून आम्हाला इतिहास महत्वाचा वाटतो. म्हणून संभाजी ब्रिगेडनं समकालीन काही ज्या काळामध्ये जी गोष्ट करायची होती ती केली. संभाजी ब्रिगेडच्या नादी कुणीच लागायचं नाही. एक तर मुळात ती केडर बेस वैचारिक संघटन आहे. तुमच्यासारखं दंगलखोर, विष कालवणार, बुद्धिभेद करणार, तुमच्यात हिंमत असेल तर जा शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या नावाच्या अगोदर छत्रपती लावायला. का तिथं शिव तुम्हाला दिसत नाही का? तुम्हाला जिथं जिथं दिसतं तिथं तिथं छत्रपती लावायला सांगा. बघा ती तशी नोंदणी होते का. एकदा दिलेलं नाव परत त्याच्यात दुरुस्त करता येत नाही, हे फक्त लक्षात ठेवा. बाकी जनता सुज्ञ आहे. छत्रपती Sambhaji Maharaj की जय. Jai Shivray.